इस न्यूज के प्रायोजक है R S M Unity Developers. सिर्फ इक्कीस हजार में बुक करें one B H K flat, Majrewadi, Solapur.
Solapur शहरातील मर्याई चौकातील रेल्वे उड्डाण पूल बुधवारी वाहतुकीसाठी बंद झाला. देगाव, दमानीनगर यासह परिसरातील शेकडो वाहने शेटेवस्ती येथील दहा बाय दहाच्या रेल्वे बोगद्याच्या दिशेने वळली. बुधवारी सायंकाळी या पुलाजवळ वाहनांची तोबागर्दी आणि वाहतुकीची भीषण परिस्थिती होती. पुलाच्या एका बाजूला दोन आणि दुसऱ्या बाजूला दोन पोलीस सुमारे तीन तास या वाहनांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्नशील होते. ही परिस्थिती अशीच राहिली तर या ठिकाणी गंभीर घटना घडण्याची शक्यता रहिवाशांनी वर्तवली. दमानी नगराकडून शहरात येण्यासाठी रेल्वे पूल हा एकमेव मोठा रस्ता होता. हा रस्ता बंद झाल्यामुळे शेटेवस्ती येथील रेल्वे भुयारी मार्ग या एकमेव रस्त्यावर वापर सुरू झाला. हा भुयारी मार्गात दोन्ही बाजूला चढ आणि उतार असून रस्ता निसरडा आहे. महिला, ज्येष्ठ नागरिक जीव मुठीत घेऊन वाहने चालवत होते. सायंकाळी पाच वाजता शाळा सुटल्यानंतर या पुलाच्या खाली वाहनांची तोबागर्दी झाली होती. सायकलवर निघालेली लहान मुले, पालकांसोबत दुचाकीवर निघालेली मुले भेदरलेल्या अवस्थेत होती. या मुलांना रस्ता ओलांडण्यास मदत व्हावी यासाठी दोन पोलीस कर्मचारी प्रयत्नशील होते. पुलातून बाहेर पडताना चढावर अनेकांच्या दुचाकी बंद पडत होत्या. या दुचाकी चालकांना सावरण्याचे काम पोलीस करीत होते.